श्री स्वामी समर्थ. अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणूनि पावलो नरजन्म. याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसा मनी करुनी विचार आरंभिले स्वामी चरित्र ते शेवटासी नेणार स्वामी समर्थ. असती पै हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तया प्रती सावकारी सराफी करती जनी वागती प्रतिष्ठित. तीस वर्षाचे वय झाले संसाराते उबगले. सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पालटली तयांची. जरी संसारी वर्तती तरी नाही मनी नाही शांती. योग्य सद्गुरु आपणाप्रती कोठे आता भेटेल. पंचपक्वाने सुवर्णताटी भरुनी आपणापुढे येती. पाहोनिया स्वप्नी ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार. मायापाश दृढतर विवेकशस्त्रे तोडावा. सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगून सर्वत्रासी निघाले सद्गुरु शोधासी घरदार सोडिले. मुरगोडी ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत. तेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्ती तैसेची. परी तया नाही संतती म्हणून या उद्विग्न चित्ती. मग शिवाराधना करती कामना चित्ती धरुनी. द्वादश वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयासी. तुझी भक्ती पाहून संतोष झाले माझे मन. मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकोनिया वरासी आनंदिले मानसी. वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषिली. नवमास भरता पूर्ण कांता पसरविली पुत्ररत्न. मल्हार दीक्षिते आनंदोन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिमान ठेविले त्या लागून. शुक्लपक्षीय शशी समान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजी बंधन वेदशास्त्री झाले निपुण. निघंटु शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पढविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी. चिदंबर त्या अवसरी पूजेलागी आणिले. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊन तोता चालू लागला. हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐशा लीला अपार दाखविती चिदंबर. प्रत्यक्ष जे का शंकर जगदुद्धार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी. सर्व सामग्री मिळवून द्रव्य बहुत खर्चिले. तया एक समय एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी. तूप गेले सरोनी दीक्षिता ते समजले. जले भरले होते घट तयासी लाविता लाविता अमृतहस्त. ते घृत झाले संमिश्र आश्चर्य करती सर्वजण. तेव्हा पुणे शहरामाझे पेशवे होते रावबाजी. एके समयी ते सहजी दर्शना ते पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्याचे द्रव्य हरित. यामुळे जन झाले त्रस्त दाद त्याची लागेना. तयांनी हे ऐकोनी मुरगोडी आले धावोनी. म्हणती दीक्षितांसी सांगोनी दाद आपली लावावी. रावबाजीस वृत्तांत कर्णोपकर्णी झाला श्रुत. म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांसी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला. परी आपण आम्हाला त्वरित निरोप द्यायजे. ऐसे सांगता दीक्षितांप्रती त्यावेळी काय बोलती. आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप. कोपला तुजवरी ईश्वर जाईल राज्यलक्ष्मी सर्व. वचनी ठेवी निर्धार निरोप तुला दिला असे. सिद्धवाक्य सत्य झाले रावबाजीचे राज्य गेले. ब्रह्मावर्ती राहिले परतंत्र जन्मवरी. एके दिवशी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी येथे आम्ही त्यातो जाणितो. यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्याचे घरी. तूप वाढण्याची का गिरी आम्हाकडे ते होती. महासिद्ध दीक्षित त्याचे वर्णिले अल्पमृत. मोरगोडी बाळप्पा येत पुण्यस्थान जाणोनी. तेथे एकांत ऐकिला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रकटले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमोध्याय गोढा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी वर्णिले बाळप्पा मुरगोडी आले. पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कहिला वृत्तांत अक्कलकोटी साक्षांत यतिरूपे श्री दत्त वास्तव्य सांप्रत करताती. परी मूढ गोरीचे विप्र बाळप्पासी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी तेथे आपण जाऊनी बसावे हो अनुष्ठानी. श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानवाला तयासी विचार निघाली तेथून सत्वर जवळी केले गाणगापूर परम पावन स्थान ते. बाळप्पा तेथे पातले स्थान पाहुनी आनंदिले. नरसिंह सरस्वती पावले प्रेम भावे वंदिती. प्रातकाळी उठून संगमावरी स्नान करुनी जपध्यान आटपोनी मागोती येते गावात. सेवेकऱ्याबरोबरी मागून या संगमावरी मागून या मधुकरी भोजना भोजनोत्तर संगमावरी परतोनी येते ते मध्यान्ह स्नान करुनी पुन्हा बसती जपध्यानी. असता जाता वासरमनी संध्या स्नान करावे. करोनी या संध्यावंदन जप आणि नामस्मरण. रात्र पडता परतोन ग्रामामाजी येते ते. सद्गुरु प्राप्ती करता सोडून गृहसुतकांता शीतोष्णाची पर्वा न करता आनंद वृत्ती राहते. शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास परितयाचे मानस कदा उदास नोहेची. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. त्यांनी देखुनी ऐसे परी बाळप्पासी बोलती, तुम्ही भिक्षा घेऊन नित्य यावे आमचे सदनी. जे जे बडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळप्पासी मानविले दोन दिवस जैसे केले. पोट भरून जेविले परी संकोच मानसी. जाणे सोडले त्याचे घरी मागोनिया मधुकरी. जाऊन या संगमावरी झोळी उदकी बुडवावी. आणोनिया बाहेरी बैसोनी तेथे शिळेवरी मग खाव्या भाकरी ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस सर्व शरीर झाले कृश. निशदिनी चित्ता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. हीन आपले प्राक्तन भोग भोगवी दारुण पहावे सद्गुरु चरण ऐसे पुण्य नसेची. एक मास होता निश्चित स्वप्नी तीन यतिमूर्ती येऊन या दर्शन देती बाळाप्पा चित्ती सुखावे. पंधरा दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येऊन या आज्ञापी अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत तेथे जाऊन त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण केले अनुष्ठान परिते न जाय ले पूर्ण. आणखीही काही दिनक्रम आपला चालवा. मग कोणे एके दिवशी बाळप्पा आले संगमासे वृक्षातळासे ठेवून वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करून सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलता खालोनी वृक्ष एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळप्पा तोषिले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले. मग त्याच दिवशी उत्तम शकून तयासी मार्गावरी झाले. चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळप्पा पोचले येऊनी नगरी रम्य देखिले. ए जेथे नरसिंह सरस्वती येथे रूपे वास करते तस तेथे सर्व सौख्य नांदती आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत श्रोते सदा परिसतो एकादशोध्याय गोढा. श्रीरस्तु शुभम भवतु.
अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. कराया जगदुद्धार हराया भूभार वारंवार परमेश्वर नाना अवतार धरीतसे भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रकट होत तेची समर्थ श्री स्वामी. गताध्यायाच्या अंती बाळप्पा आले अक्कलकोटी. पुण्यनगर पाहुणे दृष्टी आनंद पोटी न समावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खासबागेत. यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रीजवळी. दर्शनेच्छा उत्कृष्ट चित्ती खडीसाखर घेऊनी हाती. गर्दी माझी प्रवेश करती स्वामी सन्निध पातले. अजानुबाहू सुहास्यवदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळप्पाने धावून दृढ चरण धरियले. येऊनिया भानावरी श्रीचरणांची सोडली मिठी. ब्रह्मानंद मायेपोटी स्तोत्र ओटी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी. उठोनिया काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षासी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून. बाळप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. त्यासवे एक जागीरदार ते होते बिऱ्हाड्यावर. स्वयंपाक करुणी तयार म्हणती जाऊ दर्शना. म्हणती जाऊनी स्वामीसी अर्पण करा नैवेद्यासी. अवश्य म्हणून तयासी बाळप्पा तेव्हा चालले. या समयी श्री समर्थ असती नृपमंदिरात. राजाज्ञे वाचून तेथे प्रवेश कोणाचा न होय. मार्गावनी परतले सत्वर बिऱ्हाड्यावरी आले. तेथे नैवेद्यार्पण केले मग सरिले भोजन. नित्य प्रातःकाळी उठून षटकर्मा ते आचरून घेऊनी स्वामी दर्शन जपा लागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करुणी पूजन नित्य मध्यान्ही येता. जपानुष्ठान आटपावे. घरी झोळी घेऊनी स्वामी श्री स्वामी जवळी येऊनी मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षे कारणे. मागोनिया मधुकरी मग यावे बिऱ्हाड्यावरी. जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. चोळप्पा आदी करून सेवेकरी बहुत जण. सुंद त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐशी, आपणही श्रीसेवेसी करीत जावे आनंदे. बहुत जण सेवेकरी बाई मुख्य त्या माझारी. सर्व अधिकार तिच्याकरी व्यवस्थेचा पै होता होता पै. या कारणे आपसात भांडणे होते सदोदित. स्वामी सेवेची तेथे अव्यवस्था होतसे. हे बाळप्पानी पाहून नाना युक्ती योजून मोडून टाकिले भांडण एकचित्त सर्व केले. बाळप्पाची प्रेमळ भक्ती पाहुनी संतोष स्वामी प्रती दृढ भाव धरुणी चित्ती सेवा करती आनंदे. ऐसे लोटला काही दिवस बाळप्पाची या शरीरास व्याधी जडली. रात्रंदिवस चैन नसे क्षणभरी. भोग भोगिला काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलून विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतघ्ने बाळप्पास यावे मरण विष दिले कोणल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी. सद्गुरुसेवा त्याचे करी व्हावे लिखित विधीचे. प्रत्येक सोमवारी तयानी महादेवाची पूजा करून मग यावे परतून स्वामी सेवे कारणे. हे पाहुनी एके दिवशी बाई विनवी समर्थासी, आपण सांगोनी बाळप्पासी शंकर पूजनी वर्जावे. तैशी आज्ञा तयाप्रती. एके दिनी समर्थ करती पळी चोळप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थ दिली आज्ञा जाण. ते नसे सत्य हे नसे सत्य सत्य पूर्ण विनोद केला निश्चय. पूजा करणे उचित न करावे हेची सत्य. या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळप्पा. एक चिठ्ठी त्यातून उचलून पाहता वाचून न करावेची पूजन ते माझे लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली स्वामी आज्ञा सत्य मानिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळप्पासी, दारापुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी मी जातो आपुल्या गावी. परी आम्ही परी तुम्ही युक्ती योजावी आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारिले समर्थासी कुलदेवताच्या दर्शनासी जावया इच्छी बाळप्पा. ऐसे ऐकुनिया समर्थ हास्यमुखी काय बोलत कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळप्पा येत करीतसे. श्रीपाद म्हणे बाळप्पासी समर्थन देती आज्ञेसी तरी टाकुनी चिठ्ठ्यासी आज्ञा द्यावी आपण. तयाचे कपट न जाणुनी अवश्य म्हणे त्यास देणी. दोन चिठ्ठ्या उभे लिहुनी उभयंतांनी टाकल्या. चिठ्ठी आपल्या घरी भटजी उचली सत्वरी तेथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिले. स्वामीचरणी दृढभक्ती बाळप्पाची जडली होती. ऐसा कैसा दूर तया प्रती करतील यती दयाळ. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिच्छेद द्वादशोऽध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.